नमस्कार, ठाणे डेली न्यूज मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. कुमार आयलानी यांच्या शेवटच्या टप्प्यातही लाडक्या बहिणीची व जनतेची प्रचंड गर्दी. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
महायुतीचा विजय असो, महायुतीचा, महायुतीचा एक नंबर बटन, एक नंबर बटन. कुमार आयलानीला वोट द्या, वोट द्या आणि त्याला विजय बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा.
महायुतीचा
विजय हो,
महायुतीचा एक नंबर बटन दबाइए.
विजय हो. दबाइए, कमल के फूल को वोट दीजिए.
हाँ, जय हिंद आप सभी को. एक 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 मिनट. हाँ, जय हिंद आप सभी को. आज पवई पे पूरे पैनल की महायुति की एक बहुत अच्छी रैली निकाली गई है, जिसमें हजारों लोग शामिल हुए. आप देख सकते हैं, इतने सारे लोग, इतना सारा समर्थन. एक सौ इकतालीस उल्हासनगर से बीजेपी की सीट पक्की है और कुमार आयलानी हमारे आमदार बन रहे हैं. जय हिंद.
हरिओम. एकशे एक्केचाळीस उल्हासनगर चे आमदार कुमार आयलानी यांना, यांची निशाणी आहे कमल का फूल. यांचा नंबर आहे एक. यांना प्रचंड बहुमताने विजय करा, कारण त्यांची जे शिंदे साहेबांच्या जे स्कीम आहेत, लाडकी बहीण, उर्जत काळाची, श्रावण बाळाची व सर्व ज्या महिलांचे किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न, जे कर्जमाफी तीन लाखाची, ती सुद्धा शिंदे साहेबांनी. शिंदे साहेब एक नंबर, शिंदे साहेब एक नंबर, शिंदे साहेब एक नंबर, कुमार आयलानी एक नंबर, एक नंबर, चौधरी साहेब एक नंबर, चौधरी साहेब एक नंबर, राजे हम तुम्हारे साथ हैं।
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी यांचे अधिकृत उमेदवार माननीय कुमार आयलानी यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. येत्या वीस तारखेला एक नंबरचं बटन दाबून माननीय कुमार आयलानी यांना भरघोस मताने विजयी कराल अशी आम्ही त्यांना ग्वाही देतो की एक नंबरने कुमार आयलानी साहेब निवडून येतील. या उल्हासनगर मतदारसंघातून ते यावेळा हॅट्रिक मारतील अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.